सगळ्यांना हाय, मी धनश्री. ब्रँडचं नाव आहे Dhana's Paithani purse house. जणांना Dhana's Paithani ब्रँड हा माहीत आहे आणि आम्ही गेल्या सात वर्षांपासून हा बिझनेस करतो आहोत आणि आम्ही खूप लोकांपर्यंत पोहोचलो आहोत. सगळ्या लोकांचं भरभरून प्रेम आम्हाला मिळतंय, याचा आम्हाला खूप आनंद होतोय की आम्ही जे काम करतोय ते लोकांपर्यंत पोहोचतं आहे. पण कुठलाही ब्रँड जेव्हा डेव्हलप होतो ना, तर तो ब्रँड डेव्हलप होताना ते एक आधी छोटंसं बाळ असतं. त्या ओनरनी खूप प्रयत्न, खूप कष्ट केलेले असतात, तेव्हा त्याचं एक मोठ्या वटवृक्षामध्ये रूपांतर झालेलं असतं. तसाच धनास पैठणीचा प्रवास काहीसा आहे. पैठणी म्हणजे काय, तर मी पैठणी साड्या विकत नाही. माझा मेन सगळा जो कल आहे तो पैठणी साड्या कापून, साड्या फाडून त्याच्यापासून प्रोडक्ट्स तयार करण्यामध्ये माझा कल होता. आणि दोन हजार सोळापासून आम्ही घरातनं जस्ट माझा एक फ्लॅट आहे, त्या फ्लॅटमधनं मी व्यवसाय चालू केला आणि त्याला आता खूप व्याप्त स्वरूप आलेलं आहे. आम्ही सात देशांमध्ये प्रॉडक्ट रिसेलिंगला देखील देतो. त्याच्यानंतर आत्ता पुण्यामध्ये जे जी ट्वेंटी झालं मागच्या वर्षी, त्याचं पूर्ण ऑर्डर आमच्याकडे होती. नॅशनल डिफेन्स अकॅडमीची ऑर्डर आमच्याकडे होती. आणि मेन कलच आहे की युनिक कन्सेप्ट पैठणीपासून आम्ही तयार करतो आणि त्या सेल करण्यामागेच आमचा कल आहे. त्याच्यानंतर तुम्हाला स्वतःला घरातनं व्यवसाय चालू करायचा असेल तर धनास पैठणीचे प्रॉडक्ट्स तुम्हाला होलसेलनी मिळू शकतात, तर त्याच्यासाठी पण तुम्ही आम्हाला संपर्क करू शकता. आणि आमची टोटल म्हणजे जी आधी एका टीमपासून सुरुवात झाली होती, मी स्वतः एकटी हे तयार करत होते किंवा या गोष्टीची कन्सेप्ट माझी स्वतःची होती आणि त्याच्यापासून जे सात वर्षाचा प्रवास आहे तो आता पन्नास जणांची टीम धनास पैठणीची आहे. दोन हजार सोळा साली आमचा व्यवसाय चालू झाला आणि त्याच्यानंतर एकोणीसमध्ये कोविड आलं, तेव्हा खूप टेन्शन होते की आता कोविड आहे, आपलं लक्झरियस प्रॉडक्ट आहे, तर आपलं प्रॉडक्ट हे कोण खरेदी करणार. पण त्याच्यामध्ये आम्ही पैठणी मास्कची कन्सेप्ट मार्केटमध्ये आणली आणि त्याला आम्हाला ट्रिमेंडस रिस्पॉन्स मिळाला. आठ हजार प्लस मास्क आम्ही पैठणीचे वॉशेबल मास्क तयार केले होते आणि ते सेल केले. खूप सुंदर रिस्पॉन्स त्याला मिळाला आणि तेव्हापासूनचा हा प्रवास जास्त दुपटीने, दस पटीने चालू झाला. एकही न्यूज चॅनल नका म्हणू, एकही पेपर म्हणू नका, सगळ्या पेपरला, सगळ्या न्यूज चॅनलला धनास पैठणीची तेव्हा बातमी आली होती आणि त्या लोकांनी आम्हाला खूप भरभरून प्रतिसाद देखील दिला. आणि आज हा व्यवसाय खूप मोठ्या स्वरूपामध्ये धनास पैठणीचा तुम्हाला हा वटवृक्ष बहरलेला दिसतो आहे. तर तुम्हाला आमचं जर धनास पैठणीचं पेज फॉलो करायचं असेल तर तुम्ही इन्स्टा पेज फॉलो करू शकता, फेसबुक पेज फॉलो करू शकता आणि यूट्यूब चॅनल देखील आहे. हे आहे आमचं नारायणपेठेतील धनाज पैठणीचं सुंदर शॉप. तुम्ही इथे एंट्री केल्यानंतर तुम्हाला काय काय बघायला मिळतं, तर पैठणीच्या पर्सेस आहेत. पैठणीच्या पर्सेसची भरपूर व्हरायटी धनाज पैठणीमध्ये तुम्हाला बघायला मिळते. फ्रॉक्स आहेत, मेन्स जॅकेट्स आहेत, लेहेंगे आहेत, त्याच्यानंतर ब्लाऊज आहेत, जॅकेटचे नऊपेक्षा जास्त प्रकार आहेत जेंट्सचे. पैठणीचा मिरर आहे, खूप सुंदर मिरर आहे, मोबाईल बँगल पाऊच आहे, त्याच्यानंतर ब्लेझर आहे लेडीजचा, जॅकेटचा अजून एक प्रकार म्हणजे गोल्डन कलरमध्ये ते तुम्हाला बघायला मिळतं. त्याचबरोबर पैठणी ट्रे आहेत, जेंट्सचे कुर्ते आहेत, अशा असंख्य व्हरायटी. येत्या एकवीस, बावीस, तेवीस जूनला एक आगळं वेगळं प्रदर्शन आहे मॅरीगोल्ड बँक्वेट हॉलला बावधनमध्ये. आगळं वेगळं का, तर ते जे प्रदर्शन आहे त्याचं नावच खूप हटके आहे. लग्न पहावं करून, घर पाहावं बांधून. tamboo market आणि wide angle forum घेऊन येत आहे आणि त्याच्यामध्ये आपला स्टॉल असणार आहे धनास पैठणीचा. तर नक्की सगळ्यांनी व्हिजिट करा. धनास पैठणीचं खूप सुंदर कलेक्शन तुम्हाला तिथे बघायला मिळणार आहे. बऱ्याच जणांना माहिती आहे की Dhanaspaithani होम डेकॉरमध्ये आणि लग्न सराईच्या गोष्टींमध्ये स्पेशल आहे पैठणीच्या प्रॉडक्ट्सला. तर तुम्हाला हे पैठणीचे प्रॉडक्ट बघायचे असेल तर तुम्ही नक्की व्हिजिट करा. आम्ही तुमची वाट बघतोय. धन्यवाद.